मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी राणी आहे, राणी आणि इंद्र तिथे ते नाटक करत असतात आणि ते म्हणत असतात की इंग्रजीत सर आता बास झालं म्हातारा म्हातारीचं, अहो हे सगळे आपल्याला हे करतील. तर तिथे विक्रांत येतो आणि विक्रांत ती गाडी बघून तिथून मागं जातो. तर इकडं घरी जी मालती आहे ती मालती खूप टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की माझा इंद्र कुठं गेला असेल ना काय माहिती. तर आता लगेच उर्मिला म्हणते की तो राणीसोबत तर जर नसेल गेला ना, तो राणीच्या प्रेमात तर नाही पडला ना, असं म्हणते. तर आता लगेच मालती म्हणते की उर्मिला काही पण बोलू नकोस, माझा इंद्र असं कधीच करणार नाही आहे आणि तो त्या राणीच्या प्रेमात कशाला पडेल उगाच, मी माझा इंद्र नाही पडणार राणीच्या प्रेमात असं म्हणते. आणि आता उर्मिला असं म्हणल्यावरती राणी ती मालती म्हणते की हे बघा काय सांगता येतं, आता इंद्रजीत भाऊजी राणीसोबत राहायला लागलेत लई आणि घरातून कुठं गेले तुम्हाला तरी माहिती आहे का? नाही माहिती, त्यामुळं आता काय माहिती कुठं गेले कुठं नाही ते, असं म्हणते. तर आता लगेच इकडं जे इंद्र आणि राणी आहेत ते दोघंजणं इकडं बाहेर येतात आणि ते कपडे वगैरे चेंज करतात आणि ते मोकळ्या हवेत उभं असतात. तर आता राणी म्हणते काय हो इंग्रजी सर किती मोकळी हवा सुटली नाही ते भारी वाटतं का? तर इंद्र म्हणतो की हो छान आहे, इकडे मोकळी हवा आहे. तर आता लगेच इंद्र राणीचा हात हातात घेतो आणि गुडघ्यावर खाली बसतो आणि म्हणतो की राणी तुला एक बोलू का गं? तर राणी म्हणते की काय? तर तो म्हणतो की ट सॉरी हा, मी तुझ्यावरती खूप चिडायचो, खूप काही काही बोलायचो आणि हे बघ thank you, तू मला माझी एवढी मदत केली आहे, माझं खरंच राणी तुझ्यावर खूप प्रेम आहे असं तो राणीला म्हणतो. राणी म्हणते की इंद्र सर काय करताय तुम्ही? तर आता लगेच इंद्र तिथून जातो आणि फुगे घेऊन येतो, फुग्याचा गुच्छा राणी हातात देतो, म्हणतो की हे ग धर राणी, आणि राणी ते घेते आणि राणीला पण खूप आनंद होतो आणि राणी खूप आनंदी होते, कारण की तिला असं वाटतं की इंद्राचं तिच्यावर आता खूप प्रेम झालं आहे आणि तिचं तर इंद्रावरती खूप प्रेम असतं. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता इंद्राचं खरोखर सा राणीवर प्रेम आहे की नाटक करतोय आणि मालती देईल का दोघांच्या याला होकार, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.